नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे Anjalis kitchen and vlogमध्ये. तर आज मी बनवणार आहे लिंबाचं लोणचं आणि मिरच्याचं लोणचं, दोन्ही मिक्स करून मी आज लोणचं बनवणार आहे. तर ना दोन तीन दिवस झाले ते लिंब तोडून आणले होते, पण काही लिंब सडले होते आणि काही चांगले होते. तर मी ना चांगले लिंब एक किलो काढले होते. तर चला करू आपण व्हिडिओला सुरुवात. आज मुलगी झोपली होती तर म्हटलं चला लोणचं घालून घेऊया. तर मी लोण आपलं लिंब आहे ना स्वच्छ धुवून घेतले आणि पुसून पण घेतले. तर आज मी बनवणार आहे प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये कसं वर्षभर लि आपल्याला लिंबाचं लोणचं कसं टिकवायचं आहे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. यासाठी ना काही दोन तीन टिप्स आहेत, तुम्ही ना पूर्ण माझा हा व्हिडिओ बघा. तर ना मी स्वच्छ बरणी ना घासून आणि धुवून पुसून ना हवेच्या खा फॅनच्या हवेखाली मी ठेवून दिली. तर मी ना लिंबू घेतले कापायला. मी लिंबाचे ना एका लिंबाचे आठ खापा केलेले, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही उभे काप करू शकतात, काही आडवे पण करू शकतात. तर ना मी सगळे लिंब मी कापून घेतले. आमच्या घरात ना छोटे म्हणजे बारीक काप आवडतात, तर मी बारीक बारीकच काप केले आणि सगळे लिंब मी कापून घेतले. मिरच्या काय तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी तिखट जास्त तिखट करू शकता. तर ना मी ना थोडाच मिरच्या घेतल्या, जास्त लि घेतल्याने आसपास आत पावच्या आसपास मी ना मिरच्या घेतल्या असन. तर तुम्ही ना आवडीनुसार तुम्ही पावशेर व अर्धा किलो मिरच्यासुद्धा तुम्ही घालू शकतात. तर मी ना मिरच्याचे ना अर्धे काप करून घेतले होते. तर मध्ये ना ये यांच्या आत्याचा मुलगा आलता, ज्याने जिलेबी आणली होती. तर ना ते बोलत होते खाय जिलेबी. तर ना आराधनाला मी म्हणत होते हाय कर, तर ते दोघं पण हाय करीत होते व्हिडिओमध्ये, जिलेबी खाय. ते ना मी मस्त जिलेबी खाल्ली. आणि चला करू आपण व्हिडिओला पुढे सुरुवात. ते ना पहिले ना आपल्याला गॅसवर कढाई ठेवायची आणि कमी गॅसवर ना आपल्याला आहे ना पहिले मेथी भाजून घ्यायची. मस्त असं खमंग वास सुटूपर्यंत चांगली आपल्याला मेथी भाजून घ्यायची. मेथी भाजलं का लगेच त्याच्यामध्ये धने टाका, मी जिरे टाका, मोहरी टाका आणि मस्त अशी भाजून घ्या. मग थोड्या वेळाने लगेच लवंग आणि मिरे टाकून द्या. थोडेच लवंग मिरे टाकाय टाकून घेतले बरं का मी, तुमच्या आवडीनुसार तुम्ही जास्त पण टाकू शकतात. चांगलं भाजून घ्या आणि वाटून घ्या. मग नाही का दोन वाट्याभर मी तेल घातलं कढाईमध्ये. कडकडीत आपल्याला तेल तापून घ्यायचं बरं का. तोपर्यंत आपलं तेल तापूपर्यंत इकडं मी तुम्हाला माझ्या सासूबाई जेवण करत होते, आत्ताच कामावून आल्या, त्या अंगणवाडीमध्ये काम करतात ते, मग मुलांना शिकवतात. तर त्या आत्ताच का कामावून आल्या त्या आणि हिचे पप्पा पण जेवत होते आणि ही आराधना चालू होते लसूण सोलायचं काम. तर आपलं चांगलं आहे ना तेल तापवलेलं आहे. आता मी ना दोन तीन कांड्या आहे ना लसणाच्या पाकळ्या करून घेतल्या होत्या आणि तेलामध्ये सोडून दिल्या. मस्त असं लोणच्याला आपल्याला एक भारी चव येते बरं का हे लसूण घातल्यावर. लस आपलं हे घातलं का लगेच ना वाटलेला मसाला घालून घ्या, हळद टाका, मिरची पावडर टाका आणि मस्त आपल्याला हे मिक्स करून घ्या. आता लसूण का टाकला मस्त आपल्याला मुरायला पण आपल्या लोणच्याला मदत होती आणि मस्त हिचा वास पण लय भारी येतो. थोडीशी हिंग घाला, हिंगाने पण लय भारी वास येतो आणि मस्त आपल्याला लोणच्याला ना टिकाऊ म्हणजे चांगलं आहे ना ते लोणचं राहतं. म्हणजे ना वर्षभर आपलं लोणचं टिकव टिकवतं ते हिंग आणि लसूण. तर याच्याप्रमाणे तुम्ही टाका. आणि ना मी ना एक वाटीभर ना मीठ घातलं, एक वाटी घातलं आणि तुम्ही जास्त पण घालू शकतात, पण ना जास्त जेवढं तुम्ही मीठ घालशाल ना तेवढं आहे ना आपलं लोणचं आहे ना मस्त असं भारी लागेल. मग मी ना एक वाटीभर मीठ घातलं आणि जरा वरून पण मी मीठ टाकलं होतं. ते नाही सगळं मसाले गार झालते. मग मी लिंबू आणि मिरची टाकून दिली. लक्षात राहू द्या, जे आपलं आहे ना आपण मिश्रण केलं नाही लिंब याचं पूर्ण मिठाचं मसाल्याचं आहे ना, तर ना ते गार झाल्यावरच लिंबू आणि मिरची टाका. शक्यतो गरम असल्यावर टाकू नका. दोन तीन दिवस तर मुरतीन ते, पण त्याला आहे ना लगेच बुरशी चढन, ते एक लक्षात राहू द्या. गरम गरममध्ये लिंबू आणि मिरची टाकू नका. तर ना बर बरणी ना पूर्ण सुकली होती, स पूर्ण ना पाणी त्याचं वाळलं होतं, तरी पण एकदा पुसून घ्या आणि गार झाल्यावर याचं आहे ना असं लिंबू भरून घ्या बरणीमध्ये. तर थोड्या वेळाने बघा कसं आहे ना पा आपल्याला लोणच्याला ना तेल सुटन. तर मस्त आपलं चमचमीत आपलं रेडी आहे लोणचं, लिंब आणि मिरचीचं लोणचं आपलं रेडी आहे खायसाठी. दोन तीन दिवस मस्त असं आहे ना वास येत होता घरामध्ये, त्यांचं चालू होतं सगळ्यांचं की खूप छान वास येतो आहे. तर कसा हा माझा व्हिडिओ वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर भेटूया, बाय.